राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 4 दिवसांपूर्वी कोसळला. यानंतर या पुतळ्याचं स्ट्रक्चरल कन्सल्टंट असलेला चेतन पाटीलवर गुन्हा दाखल झाल्यापासून तो फरार होता. मात्र आज 30 ऑगस्टला मध्यरात्री 3 वाजेच्या सुमारास कोल्हापूर पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून त्याला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणाच्या पुढील तपासासाठी त्याला मालवण पोलिसांच्या ताब्यात देण्यात येणार आहे. 4 दिवसांपूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर 8 महिन्यांपूर्वी उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अचानक कोसळला. यानंतर अनेक शिवभक्तांच्या भावना दुखावल्या गेल्या, तर सरकार विरोधात रोष व्यक्त करण्यात येत आहे. निवडणुकांच्या तोंडावर पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्घाटन व्हावं यासाठी पुतळा गडबडीत उभा केला, तसेच भ्रष्टाचार करण्यात आला असे अनेक आरोप सरकारवर करण्यात येत आहे. तर हा पुतळा वाऱ्यामुळे पडला आणि याचे काम नेव्हीकडे देण्यात आले होते असे म्हणत सरकारकडून भारतीय तटरक्षक दलावर खापर फोडण्याचा प्रयत्न होत आहे.